मॉर्निंग सगळ्यांना. तर तुमचा दिवस आनंदात जावो, आरोग्यदायी जावो, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे ना 9 वाजले आता. तर घरातली सर्व कामे आवरली आहे, फरशी, कपडे वगैरे, आणि मी आत्ता लागली स्वयंपाकाला. तर आज आहे ना पुरणपोळी केली आहे आम्ही. तर आईंनी ना गावातून रामफळ आणले होते. मग ते 4-5 दिवस थोडे कच्चे होते, त्यामुळे आहे ना पिकत ठेवले होते. तर ते पिकले आणि मग आज ना रामफळाचं शिकरण आणि पुरणपोळी असा आम्ही स्वयंपाक केला आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे, तर चला.
मी आहे ना खमंग असा मस्त सार केलेला होता आणि शिकरण पण केलेलं होतं. तर एकच नंबर झालेलं होतं स्वयंपाक.
हे बघा, आमच्या घरी कोण कोण आलेले आहे. एक सुवर्णाताई आणि दुसरी म्हणजे संध्याताई. दोन्ही पण माझ्या लाडक्या. तुम्ही म्हणशाल प्रत्येक बहिणीला लाडका लाडका म्हणतो, पण आता काय करणार, सर्वच बहिणी लाडक्या आहे. अरे बाय, या दोन्ही बहिणी मस्त.
पाऊस चालू आहे ना, मग आज कुरडायला आराम आहे म्हणून आलोय आम्ही तुमच्या.
हो, खूप दिवसातून आराम करते.
आराम नाही आम्हाला.
रोज तिला बघितलं का मलाच टेन्शन येतं, एवढं काम करती, मळ्यातलं पण, घरचं पण, कुरडाईचं पण.
आज सुवर्णाताईंचे पण मसाले बनवून झाले आणि माझ्या पण कुरडाया अजून पावसामुळे थांबलंय. म्हणून आम्ही फ्री आहे.
आज तुम्ही खूप दिवसातून आले ना.
म्हणून अर्चना ताई, अर्चना आम्हाला पुरणाचा स्वयंपाक केलाय.
हे एकदम बरोबर आहे बघ, खूप दिवसांनी आल्यामुळे ना, हे बघ मस्त पुरणपोळी चालू आहे अर्चनाची, एकदम छान, एकदम मस्त पुरणपोळी चालू आहे आज. मस्त सार भात भजे, हे बघा पुरणपोळी मस्त. एक
तर पुरणाची पोळी ना एकदम छान मऊ आणि गुबगुबीत अशी झाली होती.
हा, घेतला वाढवा करून कोबी चिरताना.
बोट कापलंय माझं.
बोट कापलंय, टेबलवरून पडले.
टेबल डोक्यात गेलाय असं म्हण अर्चनाच्या माझी, मी नाही पडली टेबल वरून.
ते दिवशी काय पित्त झालं, मळमळ झाली मसाल्याचं खाऊन खाऊन.
साडेसाती सध्या.
तर सगळे पाहुणे आलेले होते आणि मावशी आणि दादूभाऊ ते पण आलेले होते. सर्व अचानकच आले होते. दादा पण जेवण करायला बसले होते.
आज ताई आलंय, गरम गरम भजे तळत आहे. त्यांच्या हातचे भजे सगळ्यांनाच आवडतात.
या खायला गरमा गरम भजी.
त्यांच्या हाताला लागलंय तरी पण त्या भजे तळत आहे.
एका हाताने येतंय मला, जमतंय मला.
<laughs> जमतंय ना?
जमतंय, जमतंय.
त्यांना बोलले होते मी तळते, पण त्या बोलल्या काही नाही, मी एका हाताने तळते असं.
सर्व स्वयंपाक अर्चनानेच केलाय, पण म्हटलं चला एका हाताने भजी.
पण त्यांच्या हातचे भजे पण सगळ्यांना आवडतात. <laughs> बटाट्याचे भजे खायचे मिस्टरांना, पण कुठेतरी गेले ते बाहेर.
पीठ ठेवू का, काय करू मग दुसरं?
नाही, दुसरं घेऊ ना.
सोड्याचं लागेल त्याला.
हा. जेवायला आले, मस्त जेवण करताय आणि मी पण जेवायला बसणार आहे आता. राहुल पण बसले मस्त जेवायला. जया ताई ताट करताय त्यांना. हा.
मला आहे ना कांद्याची भजी नाही चालत, मग बटाट्याची तळते मग.
सुवर्णाताईंनी ना केले होते कांद्याचे भजे. आता संध्याताई लाडक्या <laughs> भावासाठी ना बटाट्याचे भजे करताय. भज्यांचं कॉन्ट्रॅक्ट आज दोघींकडे होतं आणि आज सगळे अचानकच आले.
तर आता माझी सकाळची सर्व कामे आवरली होती आणि मी ना शिव आणि आरुषला आहे ना स्कूलमधून आणायला चालली होती. तर हे आहे शिव, अंशू आणि आरुषचं स्कूल. तर शिव आणि आरुष मस्त बसलेले होते. स्कूल सुटून वेळ झाला होता. तर शिव दाखवतोय स्कूल क्लास कुठे येते. तर स्कूलचं थोडं बांधकाम चालू आहे.
चला चला चला, पटकन घरी जायचंय आपल्याला. मी घ्यायला आली तुम्हाला आज, माहिती का?
त्यानंतर आहे ना मिस्टरांच्या गाडीचा पार्ट खराब झाला होता, तर त्यांना आहे ना एका ठिकाणी सोडायचं होतं. तर मी गेले होते स्कूटी घेऊन त्यांना सोडवण्यासाठी. तर मिस्टरांच्या गाडीचा आहे ना हीटर प्लग गेलेला होता, तर ते नीट करण्यासाठी ते तुमच्याशी बोलताय, पण आहे ना साईंची पालखी चालली होती ना रस्त्याने, तर तिचा खूप आवाज येत होता डीजेचा. मी तुमच्याशी बोलत होते पण डीजेचा खूप आवाजमध्ये येत होता ना.
काय हो, काय घालताय भेळ?
एक नंबर भेळ आहे.
कोणी आणली? संध्याताईंनी?
नाही, बाई दिली.
प्रियांकाने आणली आहे.
हा का?
जयाताई आहे ना, मग जयाताई खाईल बुवा असं.
छान आहे भेळ.
ए अंशू, भेळ कशी?
एक नंबर.
कशी आहे सांग ना.
एक नंबर असं का नाही, एक नंबर.
अंशू कशी आहे?
ठेवली का?
ग
उडीद मुगाचं पापड आहे ना.
कपड्यांच्या घड्या घालते. एवढे छान छान घड्या घातल्या अंशूने. हे बघा अंशूच्या घड्या. अंशू कशा घड्या घालती कपड्यांच्या. अगं तुला एवढ्या मोठ्या कपड्यांच्या घड्या घालता येणार आहे का अंशू? ए पिलू, बघा अंशू कशी घड्या घालती.
या नंबरवर सेंड.
बापरे, लय काम करते ग अंशू. अंशू, मी काय करू मग आता?
या नंबरवर मला.
हा, आणि तू काय करणार?
काय करा या नंबरवर.
कपडे धुणार?
पेमेंट केल्यावर आहे ना.
आता धुणार का मग सकाळी?
ॲड्रेस पण व्यवस्थित.
मग आता धुणार आहे. तर आहे ना घरामध्ये आत्ता लाईट गेलेली आहे आणि बाहेर ना पाऊस पण येतोय. बाहेर आहे लाईट पण घरामधली लाईट आहे ना गेलेली आहे. तर आता कधी येते काय माहिती. घरामध्ये खूप पूर्ण अंधार अंधार आहे आणि बाहेर पाऊस पण येतोय, म्हणजे आत्ता येऊन गेलाय.
लाईट गेली होती आणि पाऊस पण चालू झाला होता. तर तुम्हाला दिसतच असेल ओटा पूर्ण ओला होता आणि घरात पण पूर्ण अंधार अंधार होतं. तर मुलांची चालू होती किलबिल किलबिल.
तर आता आम्ही करतोय संध्याकाळचा मस्त स्वयंपाक. तर वाटाणा बटाट्याची भाजी ना आईने केली आहे आणि पुऱ्या लाटून झाल्या आहे. तर पुऱ्या तळते मी आता. तर चला, काय खेळते तू?
क्ले. क्ले.
क्ले. क्लेचं काय बनवणार आहे आता तुम्ही?
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा. बापरे, कसा ग अंशू? मला बनवून दाखव ना. खूप छान. ए, मला केल्यावर दाखवशील का ग तू? ए अगं, तो क्ले करून दाखव, करून. हो. ए शिव, तू काय करणार? आरुष, तुम्ही काय करणार आहे?
माणूस.
माणूस. आणि शिव, तू? आई काय बनवलंय? हा,
चिमणी चिमणी.
आईंची चिमणी तर खूपच छान आहे. शिवने मस्तपैकी डॉग बनवलेला आहे. हे छान आहे बरं का शिवचा डॉग. अंशू बघा, अंशू तर काय बनवत नाही. काय बनवलंय ते येड्यावानी?
छोटा पार्वतीची टिकली.
हा.
पार्वतीची टिकली.
पार्वतीची बिंदी.
हा.
हा का?
हा. स्वामी समर्थ तेजसी स्वामी समर्थ.
बनवलंय तुम्ही?
Lion design.
Lion. ए छान आहे लायन डिझाईन, एक नंबर. तर आता आम्ही ना संध्याकाळी मस्त पुरी आता येत होतो. तर पुरी एकदम अशी छान झाली होती, मस्त फुगली पण होती आणि तेलकट पण नव्हती झाली. कारण की ना पुरी करताना ना पुरीचं पीठ ना थोडं निब्बर करून घ्यायचं, म्हणजे पुरी ना तेल नाही सोचत आणि तेलकट होत नाही. तर तुम्ही बघत असाल पुरी एकदम अशी सॉफ्ट पण झाली होती, कडक पण नव्हती झाली आणि तेल पण नव्हतं शिरलं पुरीमध्ये. तर पुऱ्या वगैरे झाल्यानंतर ना स्वयंपाक पूर्ण झाला होता आणि सगळेजण मस्त जेवण करायला बसले होते. वेदांत, आरू, शिव, अंशू, दादा आणि शिवचे पप्पा सर्वजण मस्त जेवण करत होते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.